Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. शाबरी मंत्र. इच्छित कार्यात यश मिळवण्यासाठी शाबर मंत्र. आयुष्यात काही कामे अशी असतात की ते झालीच पाहिजे. उदाहरणार्थ महत्त्वाचे कॉन्ट्रॅक्ट मिळणे वगैरे. अशा वेळी निव्वळ नशिबावर विसंबून राहता येत नाही. खास कामाच्या वेळी हा प्रयोग करावा. सुरुवातीला कामाक्षा देवीचा फोटो ठेवून पंचोपचाराने पूजा करून तुमच्या मनातली इच्छा सविस्तर सांगा आणि मग साधना सुरू करा. एकदा साधना सुरू झाली की मग परत परत इच्छा बदलता येत नाही किंवा काही नवीन पण करता येणार नाही. शक्यतोवर एकच महत्त्वाची गोष्ट मागा. पुढच्या वेळेस प्रयोग करायचा झाल्यास परत 11 दिवसाची साधना करावी लागेल, कारण ही सगळी ऊर्जा फक्त याच कामासाठी लागेल. अर्थात कुठल्याही अनैतिक किंवा कायदेशीर शक्य असलेल्या नियमात बदलणाऱ्या गोष्टीच मागाव्या. मंत्र: ओम कामरू कामाक्ष देवी, जहाँ बसे लक्ष्मी महारानी, आवे घर में जमकर बैठे, सिद्ध होय मेरा काज सुधारी, जो चाहो सो होय, ओम ह्रीं ह्रीं भट्ट. विधी: या मंत्राचा जप रात्रीच्या वेळी करावा. रोज 8 माळ जप करावा. 11 दिवसांच्या जपानंतर 11 नारळांचे हवन करावे. याच मंत्राच्या शेवटी स्वाहा लावून आहुती द्याव्या. त्यामुळे इच्छित कार्यात यश मिळते. गुरुदेव दत्त. धन्यवाद. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.